नमस्कार, आज आपण मस्तपैकी मटकीची रस्सा भाजी बनवतोय. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यामध्ये इथे मी दोन तीन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल छान तापू द्यायचे, मग आपण पुढची प्रोसिजर करून घेऊया. इथे तेल छान तापलंय. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. त्यानंतर इथे मी एक छोटा कांदा बारीक कट करून घेतला होता, तो टाकून घेते आणि आपण याला छान असं परतून घ्यायचे कांद्याला. इथे कांदा छान परतला गेला. आता यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट टाकून घेते आणि याला छान असं अर्धा मिनिटभर आपण छान असं परतून घ्यायचंय तेलामध्ये. इथे मी अर्धा मिनिटभर छान असं परतून घेतलं अद्रक लसूण पेस्ट. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेते, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा इथे धने पावडर टाकून घेते, पाव चमचा हळद पावडर. त्यानंतर इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेते आणि याला मसाल्यांना छान असं परतून घ्यायचं आपण तेलामध्ये. अगदी एखादा मिनिटभर आपण याला छान असं परतून घ्यायचंय. हे मसाले छान परतून झाले की मग यामध्ये मी इथे टोमॅटो एक बारीक कट करून घेतला होता, तो टाकून घेतेय आणि यालाही छान असं परतून घ्यायचंय. हे छान परतून झालं की मग यामध्ये मी अगदी एक दोन चमचे मी इथे पाणी टाकून घेतेय आणि यावरती झाकण ठेवून अगदी एक दोन मिनिटभर आपण टोमॅटोला छान असं शिजवून घेणार आहोत. इथे मी एक दोन मिनिटभर छान असं टोमॅटोला शिजवून घेतलंय. मस्तपैकी स्मॅश होतोय आपला टोमॅटो. आता यामध्ये इथे मी मटकी धुवून घेतली होती. इथे मी साधारण आठ पाव मटकी घेतली आहे, स्वच्छ निवडून आणि स्वच्छ धुवून घेतली आहे एक दोन पाण्याने, ती टाकून घेतली आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे छान मिक्स झालं की मग यामध्ये मी पाणी टाकून घेतेय. इथे मी साधारण दीड ग्लास मी पाणी टाकून घेते. मटकी शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागेल, त्यामुळे मी इथे एक्स्ट्रा पाणी टाकून घेतलंय. तर यामध्ये मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार.
मीठ टाकल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचे आपण.
आणि आता यावरती झाकण ठेवून आपण मस्तपैकी मटकीला शिजवून घेणार आहोत.
इथे मी सात आठ मिनिटं मस्तपैकी मटकीला शिजवून घेतलंय, तुम्ही बघू शकता. तरीही खूप छान आलेली आहे आणि आपल्या रशीलाही मस्तपैकी घट्टसरपणा आलेला आहे. अजिबात यामध्ये मी वाटण घातलेलं नाही कुठल्याच प्रकारचं. मस्त वासही खूप सुंदर येतोय आपल्या मटकीच्या भाजीचा. तर इथे बघूया आपण matakichi bhaji शिजली का. तर इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली मटकी ही छान अशी शिजली गेली आहे. परफेक्ट. वा. तर इथे आपली matakichi bhaji बनवून तयार आहे. खूप सुंदर दिसते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यात मी कुठल्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाहीये, तरीही आपल्या रशीला मस्तपैकी थिकनेस पण आलेला आहे. परफेक्ट. वा.
इथे भाजी बनवून तयार आहे. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.